मराठी विद्या मंदिर शिप्पूर इथं माजी शिक्षक विद्यार्थी स्नेहमेळावा 1955 ते 2025 कालावधीतल्या गुरुवर्यांचा शाल, श्रीफळ आणि सरस्वती प्रतिमेने सत्कार. भावनिक वातावरणात मिळाला जुन्या आठवणींना उजाळा.
मराठी विद्या मंदिर शिप्पूर येथे माजी शिक्षक आणि माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेच्या स्थापनेपासून 1955 ते 2025 या कालावधीत लाभलेले गुरुवर्य आणि माजी विद्यार्थी एकत्र आल्याने हा कार्यक्रम ऐतिहासिक ठरला. स्नेहमेळाव्याची सुरुवात शाळेच्या पटांगणात सर्व माजी आणि आजी शिक्षकांच्या हस्ते वृक्षारोपण करून झाली. पर्यावरणपूरक संदेश देणाऱ्या या उपक्रमानंतर सुमारे 45 ते 50 माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत कार्यक्रमाला रंगत आणली. या आयोजनामागील संकल्पना उदय पाटील यांची असून त्यांच्या सहकार्यांनी नियोजन केलं. संभाजी पाटील, राजाराम चौगुले, आनंदा कुंभार, धनाजी रावण, भास्कर पाटील, शंकर बोरगुले, स्नेहल वाघमारे, आनंदराव पाटील, सुभान शिंदे, बाबूराव गावडे या माजी शिक्षकांसह अंगणवाडी सेविका सुधा पवार, सविता गावडे आणि माधवी भोगुलकर यांचा माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि सरस्वती प्रतिमा देऊन गौरव करण्यात आला. गुरुवर्यांनी शालेय जीवनातील गोड आठवणींना उजाळा दिला. हा प्रसंग जीवनातील अविस्मरणीय क्षण ठरेल अशी भावना त्यांनी व्यक्त केली. प्रल्हाद सिताप, सतीश सिताप, किरण पाटील, भगवंत पाटील, पांडुरंग पाटील, अमोल पाटील, संदीप पाटील, रुक्माना पाटील, उत्तम पाटील, संदीप सिताप, आकाश पाटील यांनी शालेय दिवसांच्या आठवणी शेअर करताना मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक किरण पाटील यांनी केलं. सूत्रसंचालन पी. के. पाटील यांनी केलं, तर आभार प्रदर्शन प्रमोद पाटील यांनी केलं. गावकऱ्यांच्या सहकार्याने साकारलेला हा स्नेहमेळावा गावासाठी आणि माजी विद्यार्थ्यांसाठी स्मरणीय आणि प्रेरणादायी सोहळा ठरला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.